नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे वाटप आहे त्या संदर्भातचे सर्वात महत्त्वाचे आणि सर्वात मोठे अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भरपूर महिलांना जे काही पैसे आहेत ते जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आता बघा, हे जे काही पैसे आहेत ते भरपूर महिलांना जमा झालेले आहेत. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर काही महिलांना 7500 रुपये जमा होत आहेत, काही महिलांना 3000 रुपये जमा होत आहेत, काही महिलांना 1500 रुपये जमा होत आहेत. अशा पद्धतीने हे पैसे आता ह्या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झाली आहे. मग आता ह्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झाल्यानंतर बघा, आता 7500 रुपये, 3000 रुपये, 1500 रुपये हे या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झाली आहे. खरं जर आपण पाहिलं तर बघा, 1500 रुपये जे आहेत या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात होणार आहे. 3000 रुपये आणि 7500 रुपये महिलांना येत आहेत. तर ज्या ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आलेले आहेत लिहून पाठवा, ज्यांना आलेले नाहीत त्यांनी नाही लिहून पाठवायचे. आता बघा, हे जे काही पैसे आहेत ते कोणत्या महिलांना जमा होत आहेत, तर ज्या महिलांना बघा, ज्या महिलांना आतापर्यंत 0 रुपये आले होते, 0 रुपये आले होते त्या महिलांना, किंवा मग ज्या महिलांना कमी पैसे आले होते म्हणजे 4500 रुपये आलेले होते, किंवा ज्या महिलांचं आधार कार्ड आत्ता नुकतंच लिंक झालेलं आहे, आधार कार्ड आत्ताच लिंक झालेले आहे, आत्ताच लिंक झालेले आहे, त्यांनाच या ठिकाणी हे पैसे आता जमा होत आहेत. आता बघा, हे जे काही पैसे आहेत ते या ठिकाणी काही महिलांना जमा होत आहेत आणि पुढचा जो हप्ता आहे म्हणजेच डिसेंबरचा जो हप्ता आहे त्याची भरपूर महिला वाट पाहत आहेत. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, 2.34 म्हणजेच 2 कोटी 34 लाख महिला या ठिकाणी हप्त्याची वाट पाहत आहेत. डिसेंबरचा हप्ता, 6वा हप्ता. तर हा 6वा हप्ता जो आहे तुम्हाला केव्हा वाटप होणार आहे त्याविषयीची देखील महत्त्वाची अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी सर्व महिलांनी हा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर सर्वांना विनंती करतो, सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यासाठी सर्वांनी लगेच व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यायचे. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पुराव्याच्या सहितच पाहूया. तर बघा, पाहू शकता पुरावा देखील आपण ह्या ठिकाणी घेऊन येत असतो आणि नेहमीच माहिती पुराव्याच्या सहितच असते. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, पुराव्याच्या सहितच माहिती मी तुम्हाला देत असतो. लोकमतला आलेली बातमी सर्वांना माहिती आहे, लोकमत वृत्तपत्र तुम्ही वाचत देखील असाल. तर लोकमतला आलेली बातमी आहे 13 डिसेंबरची, सायंकाळी 5:46, म्हणजेच कालच आलेली बातमी. आज 14 डिसेंबर आहे. ठीक आहे, जर आपण आता ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा, पुराव्याच्या सहित माहिती आहे, पुरावा तुमच्यासमोर आहे. लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना 6वा हप्ता देण्यासाठी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात होईल का तरतूद? तर पाहू शकता बघा, या ठिकाणी तरतूद होणं महत्त्वाचं आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये तरतूद होईल का याची आपल्याला ह्या ठिकाणी माहिती पाहायला मिळते. तर बघा, ही जी काही तरतूद आहे ती होणार आहे का 6व्या हप्त्याची, ती देखील आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिवाळी अधिवेशन केव्हा होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. बघा, आपणा सर्वांनाच माहिती आहे हिवाळी अधिवेशन नेहमीच नागपूरलाच होत असतं. बघा, जे काही हिवाळी अधिवेशन आहे ते त्या ठिकाणी नागपूरलाच होत असतं. तर 13 डिसेंबरची ही महत्त्वाची अपडेट आहे. लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पैसे तुम्हाला वाटपाच्या संदर्भाचे संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर बघा, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर 17 दिवसांचा कालावधी उलटून गेला, मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना सहाव्या हप्त्याची रक्कम अद्याप मिळाली नाही. जर आपण पाहिलं तर बघा, शेवटचा जो DBT महिला व बालविकास विभागाने केला होता तो होता 9 ऑक्टोबरला. 9 ऑक्टोबरला शेवटचे पैसे तुम्हाला पाठवलेले होते आचारसंहिता लागण्याच्या अगोदर. आता तिथून बघा 9 ऑक्टोबरपासून जर आता आपण आतापर्यंत पाहिलं तर आज 14 डिसेंबर आहे. आज 14 डिसेंबर आहे. 2 महिने झालेले आहेत. 2 महिन्यांचा कालावधी गेला. बघा, ऑक्टोबरनंतर नोव्हेंबर गेला, नोव्हेंबरनंतर आता डिसेंबर देखील त्या ठिकाणी 14 तारीख गेलेली आहे, म्हणजेच आता आज 14 तारीख आहे. तर अशा पद्धतीने 2 महिने झालेले आहेत. 2 महिन्यांपासून महिलांना पैसे आलेले नाहीत. 2 महिन्यांपासून महिलांना पैसे आलेले नाही आहेत. तर आता महिलांना सहाव्या हप्त्याची रक्कम केव्हा मिळणार हा प्रश्न महिलांकडून त्या ठिकाणी उपस्थित केला जातोय. पैसे मिळणार किंवा नाही हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, कोणत्या तारखेला तुम्हाला पैसे मिळतील ते देखील आपण पाहणार आहोत आणि खरंच तुम्हाला पैसे मिळणार आहेत का ते देखील आपण पाहणार आहोत. तर लगेच आपण सुरुवात करूया. त्यामुळे सहाव्या हप्त्याची रक्कम खात्यात जमा होणार कधी या संदर्भात राज्यातील 2 कोटी 50 लाख लाभार्थी महिलांकडून प्रतीक्षा केली जाते. बघा, 2.5 कोटी महिलांकडून या ठिकाणी प्रतीक्षा केली जात आहे की सहावा हप्ता केव्हा मिळणार. याच पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची रक्कम देण्यासाठी राज्य विधिमंडळाच्या, बघा, राज्य विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात तरतूद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बघा, ती शक्यता वर्तवली जात आहे. आता हिवाळी अधिवेशन केव्हा सुरू होणार आहे ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, राज्य शासनामार्फत राबवण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पात्र लाभार्थी महिलांना महिन्याला 1,500 रुपये दिले जातात. आतापर्यंत 1,500 रुपये तुम्हाला दिले जात होते आणि दिले जातील. जोपर्यंत 2100 रुपयांची तरतूद होत नाही तोपर्यंत 2100 रुपये तुम्हाला मिळणार नाहीत. 2100 रुपये देण्याची त्या ठिकाणी महायुतीने घोषणा केलेली होती, आश्वासन दिलेलं होतं, परंतु अजूनपर्यंत ती तरतूद ह्या ठिकाणी झालेली नाही आहे. नवीन जो अर्थसंकल्प सादर होईल त्यामध्ये तरतूद होऊ शकते. पुढे बघा, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी म्हणजेच 15 ऑक्टोबरपर्यंत राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात 5व्या हप्त्याची रक्कम जमा करण्यात आली होती. शेवटचा हप्ता 3-3 हजार रुपये तुम्हाला पाठवला होता. त्यानंतर विधानसभा निवडणूक आटोपली, आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर 17 दिवसांचा कालावधी उलटून गेला, मात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात 6व्या हप्त्याची रक्कम अद्याप जमा करण्यात आलेली नाही. बघा, अजूनही रक्कम तुम्हाला आलेली नाही. त्यामुळे 6व्या हप्त्याची रक्कम खात्यात केव्हा जमा होणार या संदर्भात योजनेअंतर्गत राज्यातील जवळपास 2 कोटी 50 लाख लाभार्थी महिलांकडून या ठिकाणी प्रतीक्षा केली जात आहे. राज्यात स्थापन झालेल्या नवीन सरकारचे नागपूर येथील विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन येत्या 16 डिसेंबरपासून, बघा 16 डिसेंबरपासून म्हणजेच आजपासून 2 दिवसांनी या ठिकाणी हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. तर या हिवाळी अधिवेशनामध्ये जर तरतूद झाली, पैशांच्या संदर्भात काही चर्चा झाली तर ती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, त्यामध्ये विविध योजनांसोबतच लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या खात्यात 6व्या हप्त्याची रक्कम जमा करण्यासाठी आवश्यक असलेली तरतूद मंजूर होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच जे जर आपण पाहिलं तर इतरही जे काही आमदार महोदय असतील तर ते त्या ठिकाणी नक्कीच तो प्रश्न विचारतील की लाडक्या बहिणींना सहावा हप्ता केव्हा मिळणार आहे. तर त्या प्रश्नावर आपल्याला ह्या ठिकाणी जे काही महिला व बालविकास विभागाचे मंत्री असतील त्यांच्याकडनं उत्तर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल की सहावा हप्ता केव्हा जमा होणार आहे. त्यानंतर बघा, तरतूद मंजूर झाल्यानंतरच खात्यात जमा होणार रक्कम. तर बघा, तरतूद मंजूर झाल्यानंतरच ह्या ठिकाणी रक्कम जमा होईल. विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात सभागृहाची मंजुरी आणि या संदर्भातील वित्त विभागाकडून तरतूद मंजूर झाल्यानंतरच राज्यातील लाडक्या बहिणीच्या खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. तर बघा, अर्ज नोंदणींचाही निर्णय होणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत शासनाच्या पोर्टलवर अर्ज करून लाभार्थी महिलांची नोंदणी करण्याची प्रक्रिया विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी गेल्या 14 ऑक्टोबरपासून बंद करण्यात आलेली. बघा, जर आपण पाहिलं तर तुमचे नवीन अर्ज भरले जात नाही, 14 ऑक्टोबरपासून अर्ज भरणे बंद आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने या योजनेअंतर्गत ज्या काही नवीन महिला आहेत, नवीन लाडक्या बहिणी ज्यांना अर्ज करायचे आहेत तर त्यांचे देखील अर्ज स्वीकारण्यासाठी नोंदणी सुरू करायची की नाही या संदर्भातील निर्णयही विधिमंडळाच्या त्या ठिकाणी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात शासनाकडून होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे अधिवेशन अतिशय महत्त्वाचं असेल. त्याची तुम्हाला छोटी छोटी बारीक बारीक छोट्यातली छोटी मोठ्यातली मोठी संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. सबस्क्राईब करणं चॅनलला फ्री आहे, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब त्या ठिकाणी करून घ्यायचे. आता बघा, जिल्ह्यातील लाभार्थी महिलांची तालुका निहाय संख्या आपण या ठिकाणी पाहत आहोत. अकोला जिल्ह्याची ही माहिती आहे. तर बघा, तालुका अकोला लाभार्थी महिला जर आपण पाहिलं तर बघा 1,67,542, अकोट 65,352, मूर्तिजापूर 41,938, तेल्हारा 44,145, बाळापूर 46,958, बार्शी टाकळी 39,333 आणि पातूर 35,719 अशा पद्धतीने या ठिकाणी ही माहिती अकोल्याची आहे. जर आपण पाहिलं तर अशाच पद्धतीने संपूर्ण म्हणजे जर आपण पाहिलं असेल तर सगळ्यात जास्त अर्ज हे पुण्यामधून आलेले आहेत, पुण्यामधून सगळ्यात जास्त अर्ज आलेले आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीची संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. हिवाळी अधिवेशन या ठिकाणी सुरू होत आहे आणि ह्या हिवाळी अधिवेशनामध्येच या ठिकाणी तुमच्या पैशांची तरतूद देखील होईल. त्यासोबतच आपण जर पाहिलं तर नवीन अर्जांची देखील या ठिकाणी जी काही अपडेट आहे तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.